सिल्लोड तालुक्यात मंत्री अब्दुल सत्तार यांचा मुलगा अब्दुल समीर यांच्या कार्यक्रमात राडा झाला असून अब्दुल समीर यांना उपस्थितांकरवी धक्काबुक्की झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड Viral झाला आहे.
तुम्ही पता नाही कुठे गेलते? डॉक्टर तुम्ही काय विचारलं नाही?
होणार नाही.
कार्यक्रम कुठे तुम्ही इथं फक्त.
चलो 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 चलो.
सिल्लोड तालुक्यात मंत्री अब्दुल सत्तार यांचा मुलगा अब्दुल समीर यांच्या कार्यक्रमात राडा झाला असून अब्दुल समीर यांना उपस्थितांकरवी धक्काबुक्की झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड Viral झाला आहे.